महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून मित्रांनो तुम्ही या, इथे येण्यासाठी तुम्हाला एकतर नाशिक रेल्वे स्टेशन जवळच आहे, त्यानंतर मनमाड रेल्वे स्टेशन बी जवळ आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
प्रत्येक ठिकाणी प्रॉपर पायरीचा मार्ग आहे. पायथ्यापासून पायरी मार्ग आहे मित्रांनो, ते लास्टपर्यंत तुम्ही तुंगीवरती जा किंवा इकडे मांगीवरती जा, सगळीकडे पायरी मार्ग आहे. प्रत्येकाला व्हिडिओमध्ये यायचंय. तर मी इन्स्टा यांची स्माइलच सांगू राहिली, ट्रेकला किती मजा आली. फेक नाही, ओरिजिनल स्माईल आहे. दम लागला का तुम्हाला? नाही ना? मजा आली ना? थोडा लागलाय. तुम्हाला बी लागला का दम? नाही का? मांगी तुंगीच्या पायथ्याशी वातावरण बघू शकता. आम्ही पायथ्याशी आलोय आणि आजचा ट्रेक आहे आपला मांगी तुंगी. तुम्ही बघू शकता इथे दोन कमान लावले. कमान जाते मित्रांनो, ते आपण पायरी मार्गाने किल्ल्यावर जाऊ शकतो. आणि इथे दिले बघा भगवान ऋषीदेव एकशे आठ मूर्तीकडे, म्हणजे गाडी जर वरती नेली तर गाडीने जाऊ शकतो. गाडीला दोनशे रुपये तिकीट. तर इकडे गाडी पार्किंग वगैरे करून आपण पायरी मार्गाने वरती जाऊ शकतो. आणि सेम आज जी मांगी तुंगीला मित्रांनो ट्रेक बरोबर आहे, सेम टीम आहे जी भास्कर गडावर होती, देवीदास, सुमित, आदी, अभि आणि योगेश. तर खूप मजा नाही मित्रांनो, तुम्ही वातावरण बघू शकता, पाऊस उघडलाय. तर मित्रांनो पायरी मार्गाने इथे आम्ही गाडी पार्किंग करतो आणि ट्रेकला लवकर लवकर सुरुवात करतो. पाऊस थोडा थोडा चालू झालाय. काय पावती किती आहे? मोठ्या गाडीला किती आहे? मोठ्या गाडीला पन्नास रुपये पावती आहे, छोट्या गाडीला तुम्ही बघू शकता वीस रुपये पावती आहे. आणि ही गॅम पण वरती चालली आहे. कुठून आले मित्रांनो तुम्ही? धुळ्याहून आले, जवळून आले. रस्त्याने पाऊस लागला का? आम्ही नाशिक पिंपळगाव बसून होतो, जोपूळ चिंचखेड सगळे एकत्र. हो, ते पावती पाडली. गाड्यांची गर्दी बघू शकता, आज मागे गेले किती गर्दी. आणि इथे गाडी पार्किंग केली आणि पावती तिकडेच पाडली, ते गाडी पार्किंग करून आता इथे आम्ही एंट्री वगैरे करतोय आणि लगेच ट्रेकला सुरुवात करतोय. पाण्याच्या बॉटल वगैरे सोबत घेतल्यावरती पाणी नाही मित्रांनो काही. सर्व गँग पालघरून आली, तुम्ही बघू शकता. हे पण आता लगेच ट्रेक स्टार्ट करताय. ही ही गाडी आली का तुम्ही? इको इको मध्ये आले पालघरून. सकाळी किती वाजता निघाले होते मग तुम्ही? दोन वाजता रात्री निघून तुम्ही आले आता जवळजवळ सव्वा अकराला.
मांगी तुंगीला गर्दी बघू शकता तुम्ही, पूर्ण लाईन लागली नाव नोंदणी वगैरे करायची. बहुतेक हे पर्यटन स्थळ जास्त बनते, गर्दी बघू शकता.
स्वागतम सुस्वागतम सुस्वागतम। कृपया ध्यान दें, पहाड़ पे जाते समय तमाकू, गुटखा, बीड़ी, सिगरेट, माचिस, नशे का कोई भी सामान अलाउ नहीं है। हाफ चड्डी पहन के जाना अलाउ नहीं है। पहाड़ पे जाते समय बीस रुपए का प्रति व्यक्ति का गेट पास लेना है। मंदिर में जाते समय बाहर जूते चप्पल खोलना है। तीन बजे के पहले पहले आपको नीचे उतरने का है। तीन बजे के बाद पहाड़ पे एंट्री बंद हो जाती है। सवेरे आठ बजे से तीन बजे तक यात्रा कर सकते हैं। धन्यवाद। Welcome to Mangi Tungi, happy journey, best journey.
Okay, धन्यवाद. तर मित्रांनो, यांनी सांगितल्यानुसार इथे चेकिंग होती, गुटखा वगैरे वरती न्यायचं नाही, यांच्या नियमाचं पालन करायचं. इथे चेकिंग नाही, बॅगेत नाही काय. चला. आणि जस्ट मित्रांनो आम्ही आता ट्रेकिंगला इथून सुरुवात केली आहे आणि मोठा पॅच आहे, साडेतीन हजार पायऱ्या चढून वरती जायचं आहे. तुम्ही जे Instagramला भारी भारी फोटो बघता ना, ते बघा एस ट्वेंटी टूने काढले जाते सॅमसंग. आणि हे बघा याचा फोटो मी आता तुम्हाला Instagramला दिसेलच. हा फोटोग्राफी स्टार्ट झाली यांची. थोडं वरती चढून आल्यानंतर इथे बघू शकता परत गुफा लागल्या. इथं पाणी मागं किती जबरदस्त पडत आहे. थोडं पुढं वरती चढून आल्यानंतर गुफा वगैरे लागल्या, लेण्या वगैरे लागल्या, पाणी वगैरे पडतंय, एकदम छान वातावरण आहे मित्रांनो. चला आपण पुढचा ट्रेक करूया. गाडी पार्किंग केल्यानंतर थोडं वरती आल्यानंतर इथे गुफा वगैरे लागतात आणि त्या गुफा वगैरे नंतर तुम्ही बघू शकता इथे एक लोखंडी खूप छान वाच टावर आहे. टावर आता खाली उतरले आम्ही आणि परत ट्रेकिंगला सुरुवात केली. माकडांची संख्या जास्त आहे मित्रांनो, तर इथे तुम्ही काठीचा वापर करा किंवा हातामध्ये काहीतरी असू द्या. हे बघा माकड, स्पायडरमॅन माकड बघा, स्पायडरमॅन. ऐश. तर मित्रांनो खूप साऱ्या पायऱ्या ट्रेक करीत आम्ही वरती आलोय आणि इथे बघू शकता तुम्ही, इथून आपण जाऊ शकतो जी एकशे आठ फुटाची ऋषभदेवाची मूर्ती आहे तिथे. आणि तुम्हाला जर हा ट्रेक टाळायचा असेल मित्रांनो पायरी मार्गाचा, तर निम्म्यापर्यंत तुम्ही तिथे गाडीने येऊ शकता. जो आपण खाली पायथ्याला जो मार्ग बघितला जातोस त्या मार्गाने आल्यानंतर तुम्ही डायरेक्ट ऋषभदेवाच्या मूर्तीकडे येऊ शकता आणि इथून हा पायरी मार्गाने ट्रेक स्टार्ट करू शकता. आज पूर्ण गर्दी मित्रांनो मांगी तुंगीवरती आणि त्याचा दोनशे रुपये तिकीट आहे. तर मित्र वरती गेले तर ऋषभदेवाच्या ज्या मूर्तीकडे, जी एकशे आठ फुटाची मूर्ती आम्ही वरती ट्रेक करून खाली आणा आल्यानंतर करू मित्रांनो. तर चला पटापट वरती जाऊया खालूनच ना, कारण याच्यावर पूर्ण ते तरुण राहिले नाही इकडे तिकडे. आता पावसाळ्यात लावतीच नाही का, लाईटच लावते नाही कधी, कारण दिवसा नाही का, फक्त संध्याकाळी. सकाळी दर दिवशी सकाळी बंद करता का? बंदच आहे, डायरेक्ट बंदच. फक्त काही कार्यक्रम वगैरे असेल तर.
कंटिन्युअली पायऱ्या असं काही नाही मित्रांनो, थोडं वरती गेल्यानंतर प्रत्येक ठिकाणी स्पेस आहे जेणेकरून तुम्ही थांबून आणि परत ट्रेक कंटिन्यू करू शकता. इथे ऊन वगैरे असलं, पाणी, वारा, पाऊस, तर तिथे तुम्ही पत्र्याचं शेड आहे मित्रांनो, तिथे तुम्ही आराम करू शकता. आणि इथे बघा माकड. तर परत आम्ही ट्रेक स्टार्ट केला मित्रांनो. भरपूर पायऱ्या वरती चढून आलो आहे, अजून भरपूर ट्रेक बाकी आहे. तर लवकरात लवकर वरती जाण्याचा प्रयत्न करत आहे. आणि वातावरण एकदम फ्रेश असल्यामुळे जास्त दम वगैरे लागत नाही किंवा घाम वगैरे जास्त येत नाही. एकच नंबर ट्रेक होतो. इथून पहिले जुन्या पायऱ्या ज्या पहिल्यापासून या मांगी तुंगी डोंगरावर जाण्यासाठी असतील आणि ह्या मात्र ज्या नवीन बांधल्या. खूप साऱ्या पायऱ्या चढून आम्ही आता त्या पॉईंटला आलोय जिथून आपण इकडे मांगीकडे जाऊ शकतो आणि इकडे तुंगीकडे. वा वा, पूर्ण लोक ट्रेकची मजा घेत आहे मित्रांनो. हे बघा मांगीवरून काही लोक उतरत आहे खाली आणि इकडे आहे तुंगी. तर आम्ही आता पहिले तुंगी किल्ल्याकडे जातो मित्रांनो, मांगीकडे नंतर जाऊया. तिथं पहिले ड्रोन शूट वगैरे घेऊया. आणि बघू शकता तुम्ही गर्दी, अरे बापरे पब्लिक आहे काय मित्रांनो, आज पूर्ण ट्रेकची मजा घेत आहे. हो हाय तर करा, इतकं जबरदस्त फ्रेश वातावरण. आणि बघा यांची स्माईलच सांगू राहिली ट्रेकला किती मजा आली आहे. तुम्ही बघू शकता बघा सगळ्यांची स्माईल, फेक नाही ओरिजिनल स्माईल आहे. दम लागला का तुम्हाला? नाही ना? मजा आली ना? थोडा लागलाय का तुम्हाला? बी लागला का दम? नाही का?
हर हर
महादेव. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
जय. तर मित्रांनो तुम्हालाही या मांगी तुंगी फोर्टवरती यायचं असेल, महाराष्ट्राच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून मित्रांनो तुम्ही या. इथे येण्यासाठी तुम्हाला एकतर नाशिक रेल्वे स्टेशन जवळच आहे, त्यानंतर मनमाड रेल्वे स्टेशन बी जवळ आहे, त्याच्यानंतर सटाणा, सटाणानंतर ताहाराबादमध्ये या मित्रांनो. ताहाराबादमधून भिलवाड म्हणून हे विलेज आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथून दिसतंय हे ह्या फोर्टचं पायथ्याचं गाव आहे मित्रांनो. आणि इथेच मित्रांनो हे चाळीस गावचे भेटले आणि ते मला विचारत होते की तुमचा इन्स्टा I D काय. मी त्यांना इन्स्टा I D वगैरे सांगितला आणि ऑलरेडी मित्रांनो इन्स्टा I D त्यांनी टाकल्यानंतर त्यांनी ऑलरेडी ऑलरेडी मला फॉलो केलंय त्यांनी. असा सपोर्ट असू द्या, तुम्ही पण फॉलोअर आहे नक्की खरंच यांनी आता केलं मित्रांनो, तुम्ही करा व्हिडिओ जर बघत असाल.
मग आहे म्हणजे विषय का?
आणि ड्रोन फ्लाय करता करता मित्रांनो एक पक्षी होता, त्यांनी इतका त्रास दिला आम्हाला, त्यामुळे ड्रोन जास्त मला फ्लाय करता नाही आलं. तो डायरेक्ट अटॅक करत होता कंटिन्यू, त्याने कमीत कमी पाच ते सहा वेळा अटॅक केलं मित्रांनो. मला ड्रोन पटकन खाली पण घेता येत नव्हतं, तर तरी पण डेअरिंग करून काही सीन घेतले मित्रांनो. आता मांगी किल्ल्यावरती बी परत ट्राय करतो ड्रोन उडवण्याचा, बघू आता तिथे तो पक्षीने अटॅक नको करायला. एवढं वारा असताना सुद्धा मी डेअरिंग केली, परंतु तो पक्षी होता, काय पक्षीचं काय नाव होतं त्या, घार होती ती, घार नाही होती, ससाना टाईप वगैरे. तुम्हाला माहिती आहे का तो पक्षीचं नाव? तर तो ड्रोनवर इतका अटॅक करत होता मित्रांनो, त्यामुळे मला इतका त्रास झाला. तर तिकडे गेल्यानंतर आपण परत फ्लाय करून बघू. जसं तुम्ही किल्ल्यावरती जातोय तसंच तुम्ही वेदर बघू शकता. इकडे दिसतो मांगी मित्रांनो, काय वातावरण झालं एकदम फ्रेश, पाऊस काहीच नाही मित्रांनो, परंतु धुक्यामध्ये तुम्ही बघू शकता काय दिसतोय नजरा. आम्ही तुंगी किल्ल्याला आता वळसा घालतोय. बाकीचे मित्र पुढे गेले, ते काही गुहा आहे मित्रांनो आणि तिथे मंदिर वगैरे आहे, ते मंदिर मी तुम्हाला दाखवतो. आणि तुंगी किल्ल्याला पूर्ण वळसा मारून आपण मांगी किल्ल्याकडे जातोय. हे दोन मांगी आणि तुंगी मित्रांनो एकमेकांच्या ऑपोजिट आहे, तुम्ही बघू शकता. इथे आहे ते मंदिर आहे मित्रांनो. वेगवेगळ्या जैन धर्माच्या ज्या वेगवेगळ्या मित्रांनो इथे मूर्त्या आहेत पूर्वीच्या काळापासून. अशा पद्धतीने इथे जैन मंदिर तुंगीगिरी मित्रांनो, वेगवेगळ्या देवांच्या त्यांच्या मूर्त्या आहेत. आणि हे पुढे फोटोग्राफी चालली मित्रांनो त्यांची. मित्रांनो इथे बी तुम्ही या ठिकाणी खूप साऱ्या मूर्त्या मित्रांनो जैन धर्म.
तुंगी किल्ल्याला आपण राऊंड मारताना आपल्याला ठिकठिकाणी तुम्ही बघू शकता अशा मूर्त्या लागताय. त्यांनी सेफ्टीसाठी पूर्ण लॉक ठेवलाय. श्री तुंगगिरी दिगंबर जैन गुफा आहे मित्रांनो. आणि दोन तीन गुफा मित्रांनो आपल्याला लागतात, तिथे त्यांच्या मूर्त्या वगैरे आहे. आणि त्याच्यानंतर नॉर्मली आपण लगेच या किल्ल्याला वळसा मारून पुढे येतो. जवळजवळ आम्ही आता तुंगी किल्ल्याला पूर्ण वळसा मारून आलोय, तुम्ही बघू शकता. आणि आता आम्ही परत मांगीकडे जातो मित्रांनो. इथे नॉर्मली ड्रोन शूट घेतला आम्ही, परंतु जास्त घेता नाही आला. परत पुढे घेण्याचा प्रयत्न करू. वारा पण खूप आहे मित्रांनो, परंतु पाऊस अजिबात नाही आणि ह्या ट्रेकला एकदम मजा आली मित्रांनो. तर चला, तुंगी झालाय, आता थोडा नाश्ता पाणी वगैरे करून आम्ही मांगीकडे निघतोय. आणि मांगीचा व्ह्यू तुम्ही इथून बघू शकता. तुंगी पर्वताला राऊंड केलाय आणि तुम्ही बघू शकता इथे सगळे मित्र जमले.
दादा, आम्ही जांभूळ फुलाने गावाचे आहेत आणि आम्ही तुंगी पर्वत फिरायला आलेलो आहे, म्हणून एक घोषणा करतो, तर सगळ्यांनी माझ्या पाठीमागे घोषणा द्यायची आहे. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय. जवान.
आता एकच नंबर घोषणा दिल्या भावनी. भाऊ, नाव काय तुझं?
माझं नाव महेश गवळे.
Okay okay. तर मित्रांनो, आम्ही तुंगी किल्ला खाली उतरून आलोय आता आणि पटापट मांगीकडे चाललोय. आणि जाताना तुम्ही तरी व्ह्यू बघू शकता मित्रांनो. हा लागला आम्हाला तिसरा स्लोप. आम्ही चाललो आता मांगी फोर्टकडे आणि तुम्ही बघू शकता हा तिसरा आणि लास्ट, त्यानंतर सपाटी मार्ग आहे. परत आम्हाला तिकडे अजून भरपूर वरती जायचं मित्रांनो. आणि नाश्ता वगैरे काहीच केला नाही, आम्ही तिथेच काय असेल तिथे करू. आणि जस्ट तुंगीचं सगळं पायऱ्या आम्ही उतरून खाली आलो आणि आता सुरू करतोय मांगीकडे जाण्यासाठी. बाकीचे मित्र पुढे चालले. मांगी तुंगी किल्ल्याचं खासियत जर म्हटलं तर तुम्ही बघू शकता तुंगीकडे जाण्यासाठी पण एकदम प्रत्येक ठिकाणी प्रॉपर पायरीचा मार्ग आहे. थोडे हार्ड म्हणजे पायरी चढायला थोडा हार्ड आहे, परंतु टोटल पायरीचा मार्ग आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही टोटल गट्टू वगैरे टाकले. बाकीच्या किल्ल्यापेक्षा मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे टोटल ठिकाणी पायरी मार्ग वापरलाय, त्यानंतर ठिकठिकाणी ग्रिल वापरलाय, जेणेकरून सेफ्टीसाठी बघू शकता प्रत्येक जण हा ट्रेक करू शकतो. पायथ्यापासून पायरी मार्ग मित्रांनो ते लास्ट पर्यंत तुम्ही तुंगीवरती जा किंवा इकडे मांगीवरती जा, सगळीकडे पायरी मार्ग आहे. आणि इकडे बघू शकता गवत फेकले वरती. बापरे, हे अटकले याला, याचं गेलं बघा वरती. हे बघा वा, प्रत्येकाला व्हिडिओ मध्ये यायचंय. तर मी इन्स्टा बघा तो आवाज. मी तुंगी किल्ला खाली उतरल्यानंतर इकडे डायरेक्टली तुम्ही बघू शकता मांगीकडे जवळजवळ त्या बेस पॉईंटला आलोय जिथून आपण वरती आलो होतो. त्यानंतर इकडे तुंगीकडे गेलो होतो. आता परत मांगीकडे जातो मी आणि त्यानंतर खाली उतरल्यानंतर एकशे आठ फुटाची जी मूर्ती आहे ऋषभदेवाची पण आपण बघणार मित्रांनो. आणि जस्ट या पायऱ्या सुरुवात केली आम्ही. या पायऱ्या सुद्धा अवघड आहे मित्रांनो, जसं तुंगीच्या सेम मांगीच्या अवघड वाटतंय का काय वाटत नाही, पण बघू आता पुढे गेलो किती वरती जायचं. असं गेल्यानंतर परत असं होऊन वरती जायचंय. मी व्हिडिओ काढत आलो तर पाठीमागे राहिलो. इकडे बघा यांचं फरसन खायचं काम चालू झालंय. हे बघा मग खायचे दे ना. हाय, दोन्ही पण झालं तुमचं? तुम्ही इथे भेटले होते ना खाली? हो ना. हा बाय.
अरे रे रे, खूप हवा आहे मित्रांनो इथे, तुम्ही हवा बघू शकता, हवाचा अंदाज तुम्हाला येणार नाही. नमस्कार भाऊ. तर आधीचा मित्र भेटला मित्रांनो मांगी तुंगी किल्ल्याचा ट्रेक करताना आणि आम्ही आता जवळजवळ मांगीवरती आलोय. हे दोन्ही म्हणजे पायथ्यापासून मित्रांनो हे जे अंतर आहे हे साडेतीन हजार पायऱ्या आहे आणि ह्या साडेतीन हजार पायऱ्या पूर्ण जवळजवळ साडेचार किलोमीटर अंतर आपल्याला चढून यायचं आहे मित्रांनो आणि साडेचार किलोमीटर अंतर परत उतरून बी जायचं आहे. असं सगळं लक्षात राहू द्या. नऊ किलोमीटरचा हा पूर्ण ट्रेक आपल्याला करायचा आहे आणि हार्ड ट्रेक आहे मित्रांनो. वातावरण फ्रेश असल्यामुळे थोडा सोपा गेला, परंतु आहे थोडा दमछाक करणारा ट्रेक आहे, हे लक्षात असू द्या. तुम्ही बघू शकता की दम लागला ऑलरेडी. आणि जस्ट आम्ही आता मांगीवरती आलोय. तर वरती आल्यानंतर आपल्याला दोन तीन किल्ले इथे दिसत आहे, मी तुम्हाला ते किल्ले सांगतो. हा समोर वरती थोडा हाईटवरती मित्रांनो मुल्हेर किल्ला आहे. त्याच्यानंतर इथे जवळच मित्रांनो हरगड किल्ला आहे, तुम्ही बघू शकता. कॅमेऱ्यामध्ये दिसतो काही माहीत नाही. आणि इथे बघू शकता तुम्ही न्हावीगड मित्रांनो, हा हा पूर्ण दिसतो, हा न्हावीगड आहे. आणि हा जवळ दिसतो तो तांबोळी मित्रांनो, तांबोळी किल्ला म्हणतात त्याला. आणि जवळजवळ काय अंतरवरती आल्यानंतर आम्ही मांगी पर्वताकडे. क्लायमेट बघू शकता मित्रांनो, काय क्लायमेट आहे. इथे काही पाण्याचे टाके मी लिहिले आहे, दिगंबर जैन गुफा मांगीगिरी, पहाड़ पर किसी भी मूर्ति को सिंदूर लगाना मना है. आणि ह्या गुफा आणि ह्या गुफांनंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे दिले श्री दिगंबर जैन प्रतिमा आहे. म्हणजे खूप साऱ्या मूर्त्या आहे मित्रांनो इथे. तुंगीच्या पर्वतावर मित्रांनो तिथे कमी मंदिरे किंवा कमी मूर्ती आहे. इथे एकच गुफा ओपन, आपण तिथे मध्ये जाऊ शकतो. आणि या गुफांमध्ये जाताना चपला बुट मित्रांनो बाहेरच काढा, पर्वताच्या लांबच तिकडे. आणि हे बघा बलभद्र स्वामीजी दिगंबर जैन गुफा मांगीगिरी. हे पाठीचं दर्शन आहे, म्हणजे ही मूर्ती अशी का तिने पाठ दाखवली, पीठ का दर्शन द्यायला. पण तिथे प्रत्येक ठिकाणी माहिती दिली आहे. श्री मांगीगिरी दिगंबर जैन गुफा श्री एक हजार आठ प्रथम तीर्थकर आदिनाथ भगवान, प्रत्येक ठिकाणी ती माहिती दिली जेणेकरून तुम्ही ती माहिती वाचू शकता. श्री मांगी तुंगी जैन सिद्ध क्षेत्र की रक्षक देव श्री विजय भद्र स्वामीजी विश्वनाथ दिगंबर जैन भगवान. खूप साऱ्या मूर्ती आहे मित्रांनो, खूप साऱ्या प्रतिमा आहे, तुम्ही बघू शकता. प्राचीन दिगंबर जैन प्रतिमा इथे दिले, कृपया दूर से दर्शन करें, काय हरकत नाही. प्रत्येक ठिकाणी आणि कंटिन्यू खूप साऱ्या गुफा बघितल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता इथे परत पाण्याची टाकी लागली आहे. डायरेक्ट या पर्वतालाच मित्रांनो मूर्ती तयार करण्यात आली, बघू शकता. दिगंबर जैन मुनियों की प्रतिमा आहे, कृपया दूर से दर्शन लिया. छान प्रकारे मित्रांनो डायरेक्ट पूर्ण डोंगरालाच आणि कोरीव काम करून त्या प्रतिमा बनवल्या आहे. काय सीन आहे मित्रांनो. इथून जस्ट आम्ही आता ड्रोन फ्लाय करायचा प्रयत्न करतोय मित्रांनो.
तर मित्रांनो खूप सारे ड्रोन शूट घेतले आम्ही मांगी पर्वताला. इकडून गेल्यानंतर पूर्ण प्रदक्षिणा घालून इकडे आलो आणि इतका पाऊस सुरू झाला, अक्षरशः आम्ही रेनकोट वगैरे घातला. खूप चांगलं काम झालं मित्र. आपण खूप सारे शूट कॅप्चर केल्यानंतर पाऊस सुरू झाला. काय वातावरण आहे मित्रांनो. यांची झाली फोटोग्राफी वगैरे. मांगी तुंगी खाली उतरताना फुल पाऊस लागले, तुम्ही बघू शकता. नशीब रेनकोट आणला होता, त्यामुळे रेनकोट घालून आम्ही आता किल्ला खाली उतरतोय. तिथे खाली गेल्यानंतर आपण एकशे आठ फूट जी मूर्ती आहे देवाची ती बघूया. पाऊस इतका काही जोरात नाही, परंतु बऱ्यापैकी पाऊस वरती डोंगर असल्यामुळे चालू झालाय. इतका जबरदस्त ट्रेक होतोय मित्रांनो हा, काय मजा येते त्या पावसात सुद्धा या ट्रेकला की मजा येते. हे बघा पूर्ण मजा घेत चालले वरती. तर लिफ्ट बंद आहे मित्रांनो आणि आम्ही पायरी मार्गाने वरती चाललोय. तर चला पटपट वरती जाऊया. पायरी मार्गाने वरती आलो, लिफ्ट बंद होती मित्रांनो, काहीतरी प्रॉब्लेम येईल होता. तर अशा मार्गे आम्ही पायरी मार्गाने वरती आलोय आणि इथे बघू शकता तुम्ही पूर्णपणे ऋषभदेवाची एकशे आठ फुटाची मूर्त मित्रांनो. आणि ही मूर्त पूर्ण डोंगराला तासून तयार केली मित्रांनो. हे एक विशेष आहे एकदम पूर्ण मार्बल आहे मित्रांनो. या डोंगरात तयार केलेला पूर्ण मार्बलने ही मूर्त आहे आणि भलड्य अशी एकशे आठ फुटाची मूर्त तयार आहे. आता फक्त त्याला पेंट वगैरे द्यायचं आहे त्यांना. जवळजवळ या मंदिराचं पंधरा वर्ष काम चालू होतं मित्रांनो आणि आता पूर्ण झालं. तर चला इथे काही ड्रोन शॉट घेण्याचा प्रयत्न करू. आता पायऱ्यांचं अंतर काय नाही मित्रांनो, सोपं आहे. आपण जर इतकं मांगी तुंगी ट्रेक करू शकतो तर इथे वरती जायला पायऱ्यांनी काही विशेष नाही. जस्ट तुम्ही बघितलंच असेल मित्रांनो, ते काम पूर्ण झालंय. आता खाली उतरतो मित्रांनो. तर चला खाली उतरूया. आणि जवळजवळ मित्रांनो आता हा ब्लॉग मी संपवतो. तर आजचा तुम्हाला हा मांगी आणि तुंगी ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रांसोबत बी हा व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मित्रांनो. भेटू परत अशा भन्नाट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.